Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. तिसगावातून लंकेंचा काढता पाय, चौकातल्या सभेचे नियोजन विस्कटले, नेते नाराज. आज सकाळी तिसगाव येथे निलेश लंके यांच्याकडून मतदारांच्या भेटीगाठीचे जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने चौक सभेचे देखील नियोजन करण्यात आले होते, परंतु चौक सभेचे नियोजन न झाल्यामुळे लंके यांनी आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांसह नाराजी व्यक्त करत शिरापूरकडे रवाना झाले. यावेळी आमदार तनपुरे देखील सोबत होते. याची दिवसभर तिसगावमध्ये चर्चा सुरू होती. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. प्रतिनिधी निलेश आगरकर.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.